व. पु. म्हणतात, आपल्या समाजासारखा विनोदी समाज दुसरा कोणताही नसेल. कसा? कारण ह्या सगळ्या बायका आज हळदी कुंकू करीत आहेत. का? तर ह्यांना नवरे आहेत एवढंच कारण. ह्यापैकी अनेक जोडप्यांचं एकमेकात पटत नाही. काहींना जबरदस्त व्यसनं आहेत. पैसे खाल्ल्यामुळं एक दोघांच्या नोकऱ्या पण गेल्या आहेत. ज्यांचं एकमेकात क्षणभरही पटत नाही त्यांच्यात घटस्फोटाची धमक नाही, म्हणून ती चार भिंतीत दिवस काढतायत. काहींच्या बायका आहेत आणि काही बायकांचे चोरटे संबंध आहेत, पण तरीही सगळ्या सौभाग्यवती आहे. बंदी काय ती मला आहे का? तर माझा नवरा अकाली. वय वर्ष 28 हे मरणाचं वय नक्कीच नव्हतं. नवरा जाणं हे देखील नैसर्गिक आपत्ती झाली. पण नंतर वर्षानुवर्ष समाजाने त्या बाईला तिच्या वैधव्याची जाणीव करून देत राहायचं, ह्या आपत्तीला काय अर्थ आहे? खरं तर समाजात जास्तीत जास्त प्रोटेक्शनची गरज एकट्या पडलेल्या स्त्रियांना असते. समाजाने त्यांना कुशीत घ्यायला हवं. जेव्हा एखादी व्यक्ती संसार अर्ध्यावर टाकून जाते तेव्हा दोघांपैकी एका व्यक्तीचं आयुष्य संपतं, तर मागं उरतो त्यांचा संसार संपतो. म्हणूनच अशा तऱ्हेचे जे सामाजिक, सांस्कृतिक म्हणा किंवा कौटुंबिक कार्यक्रम म्हणा, अशा मनोरंजनाच्या सोहळ्याची गरज जी दुर्दैवाने एकटी पडली आहे तिला जास्त आहे.